D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. माफेड्रॉन अंमली पदार्थ विकणारा अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या जाळ्यात. नाशिकच्या पखाल रोड रॉयल कॉलनी गार्डनमध्ये अंमली पदार्थ विकण्यासाठी आलेल्या एका व्यक्तीला अंमली पदार्थ विरोधी पथकाने सापळा रचून अटक केली आहे. त्याच्याकडून दीड लाखाचे माफेड्रॉन जप्त करण्यात आले. अरबाज अस्लम कुरेशी, वय वर्ष सत्तावीस, राहणार फ्लॅट नंबर दोन, राधे सोसायटी, द्वारका, नाशिक याला अटक करण्यात आली आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकातील प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना पखाल रोड रॉयल कॉलनी येथील गार्डनमध्ये एक व्यक्ती मॉफेड्रॉन आणणार असल्याची माहिती मिळाली होती. सापळा रचून अरबाज अस्लम कुरेशी याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून अठरा पॉईंट पाच ग्रॅम वजनाचा मॉफेड्रॉन अंमली पदार्थ ब्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचा व इतर पन्नास हजार आठशे नव्वद मोबाईल व रोख रक्कम असा एकूण एक लाख बेचाळीस हजार आठशे नव्वद रुपये किमतीचा माफेड्रोन जप्त करण्यात आला. त्याच्याविरुद्ध मुंबई नाका पोलीस ठाणे एन डी पी एस एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क बावीस ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकातील प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, विशाल पाटील, दिलीप भोई, रंजन भेंडाळे, देवकिसन गायकर, मंगला जगताप, बळवंत कोल्हे, भारत डंबाडे, अनिरुद्ध येवले, अविनाश फुलपगारे, बाळासाहेब नांद्रे, गणेश वडजे, योगेश सानप, चंद्रकांत बागडे अशांनी कामगिरी केली आहे. D News Marathi विशेष प्रतिनिधी, नाशिक.